नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली सहाशे सत्तावीस क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली दोनशे सत्तावीस क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली पासष्ट क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव आवक आले दोन हजार शंभर क्विंटलची. किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे. एच चार मध्यम स्टेपल आवक आली सातशे सत्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली एकशे सदतीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आली सहाशे एकसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली एक हजार एकशे बेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली एकशे वीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आली दोनशे आठ क्विंटलची. किमान दर भेटले आहे पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मांडळ जात आहे. लोकल आवक आलेली चाळीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली पाच हजार क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये आणि सर्व दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली एकवीसशे क्विंटलची. किमान दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे दहा रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली सत्त्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले आहे आठ हजार रुपये, कमाल दर भेटले आहे आठ हजार रुपये आणि सर्व दर भेटले आहे आठ हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.